भारतीय जनता पार्टीचे शहापूर शहर अध्यक्ष विवेक नार्वेकर आणि कार्यकर्ते यांनी भाजप कार्यालयात आयोजित केलेल्या समारंभात भारतरत्न श्री अटल बिहारी वाजपेयी यांचा नव्याण्णववा वाढदिवस साजरा केला. प्रतिपंढरी चरीव येथे भव्य रक्तदान शिबिर संपन्न. अखंड हरिनाम सप्ताहानिमित्ताने केले होते नियोजन. एकावन्न युवक युवतींनी केले रक्तदान. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे ठाणे ग्रामीण जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांनी केला बदलापूर दौरा. इंडिया आघाडीला बदलापूर शहरात सकारात्मक प्रतिसाद मिळत असून आम्ही सर्व पक्षाचे नेते कार्यकर्ते एकदिलाने काम करू असा विश्वास तिन्ही पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी काँग्रेस जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांना दिला आहे. विकसित भारत संकल्प यात्रा मोहिमेचा रथ शहापूर तालुक्यातील फुगाळे गावकऱ्यांनी रोखला. आधी आम्हाला पाण्याचा टँकर द्या, चांगले रस्ते द्या, मग गावात रथ आणा. शहापूर नगरपंचायत हद्दीतील एक हजार सदनिका असलेल्या चिंतामणी गृह प्रकल्पाचा मालक आणि विकासक जशनानी बिल्डर्सने या गृहसंकुलातील सांडपाणी सरळ भास्ता उजवा कालव्यात सोडल्याने पाणी दूषित झाले आहे. चिंतामणी हॅबिटेटचे सांडपाणी भास्ता उजवा कालव्यात, प्रशासनाने घेतले आहे झोपेचे सोंग. ठाण्यात पुन्हा कोरोनाचा संसर्ग, दोन नवीन रुग्ण आढळल्याने सक्रिय रुग्णांची संख्या अठ्ठावीस वर. महानगरपालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी दुजोरा देत घाबरण्याची गरज नसल्याचे सांगितले. उल्हासनगर व विठ्ठलवाडी वाहतूक पोलीस विभागाचे नियमांचे उल्लंघन केल्याप्रकरणी वर्षभरात सत्त्याण्णव हजार एकशे बावीस वाहकांवर कारवाई केली, तर त्यांच्याकडून दंड वसूल केला आहे. जगभरातील ब्रँडेड कपड्यांचे उत्पादन केंद्र भिवंडीत, विदेशातील बाजारपेठांमध्येही तयार कपड्यांची निर्यात. भिवंडी कल्याण मार्गावरील अस्मिता टेक्सटाईल पार्कमध्ये नामांकित नाममुद्रा असलेल्या कंपन्यांचे कपडे तयार होतात.